चांदूस येथे आलो असता आपल्याला हाडं दिसल्यात. तर ही गोष्ट आहे की शेतकऱ्यांनी टाकलेलं नाही त्यांचं जनावर इथे. तर ह्या भागात बिबट्या सुटलेला आहे. ते बिबट्या काय करतो, प्राण्यांना पळवतो आणि त्यांना खाऊन टाकतो. आणि नदी पलीकडं आपलं शेजारी असलेला परिसर आहे, त्याच्यामुळं तुम्ही सांगा, जर जनावर टाकलं असतं तर त्याची हाडे एका जागी असती तर अशी विभागली नसती. एक इकडं, एक तिकडं, एक तिकडं, एक पार त्याला झुमका होत नाही, एक पार इथं, अशी विभाजी झालेली आहे. बघा, हे सगळं बिबट्याचं राज्य आहे बघा. त्याच्यामुळे म्हातारी मला म्हणली होती इकडं जाऊ नको. म्हातारीचं मी काय नाही ऐकलं, पण जुनी माणसं म्हणतात ते बरोबर आहे. नदी किनारी बिबट्याचं राज्य असते. चला तर मी असंच चाललो फिरायला, थोडं बघ फिरून घेतो आणि मग जातो घरी. धन्यवाद.